महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आपण पाहतोय की राज्यामध्ये सर्वच निवडणुकींची तयारी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जोरदार टक्कर आगामी काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही पक्ष कामाला लागलेले आहेत, ज्या पार्श्वभूमीवरती आज कामा मुद्द्यांच्या जोरावरती निवडणुका लढली जाणार आहे. आपल्या सोबत आहेत शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत. दादा, पनवेल महापालिका निवडणूकच्या पार्श्वभूमीवरती महायुती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र सध्या पनवेलमध्ये दिसतंय. महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख म्हणून आपली नेमकी काय भूमिका, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जिल्हाप्रमुख म्हणून मी काम करतोय, परंतु इथली परिस्थिती आज अशी आहे, पनवेल महानगरपालिका आल्यापासून अतोनात जनतेचे हाल होत आहेत. ते असे की जे काम करायला पाहिजे ते कामं महानगरपालिकेकडनं होत नाही. उदाहरणार्थ टॅक्सचा प्रश्न आहे. मागे ज्या टायमाला महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झाले, महापौर झाले, उप उपमहापौर झाले आणि त्याने ठरावामध्ये जो महा टॅक्सचा प्रश्न घेतला तो लोकांना समज नाही आणि कसं त्याचा भार आज लोकांवर पडलेला आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये रस्ते एवढे खराब आहेत की पनवेल महानगरपालिकेच्या फक्त तोंडावरचं काम, म्हणजे जसं खारघरमध्ये एंट्री केल्यानंतर चांगलं काम दिसतं, पाठीमागं काय केलंय हे अजिबात दिसत नाही. त्याच्यानंतर दुसरं, ग्रामीण भागातले जे काही गावं घेतलेले महानगरपालिकेमध्ये, तिथे जवळ मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे एवढे मोठे आहेत की आज तर महानगरपालिकेने कुठला एक रुपयाचा काम केलं नाही आणि मोठे मोठे गोष्टी इथले आमदार करतायत, इथले महापौर करतायत, इथले नगरसेवक करतायत, हे सगळं चुकीचं आहे. म्हणून पनवेल महानगरपालिकेमध्ये आज ही सत्ता ही आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, आमची महाविकास आघाडी ही नक्कीच जोमाने काम करते आणि ह्या कामाच्या अनुषंगाने जनतेलाही आज ह्या लोकांना वैतागलेले आहे. कोणाला जे बी जे पी शिंदे गट, शरद अजित पवार गट हे ह्यांना महायुतीला हे कंटाळलेले आहेत आणि जनतेचे अतोनात हाल होत आहेत. नाही त्यांना जाण्यासाठी एस टीची सु सुविधा. आज उदाहरण बघा, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये बस सेवा आहेत, पण इथे तसं काही नाही. आणि त्यांचे जे बस स्टॉप जे बनवलेत महानगरपालिकेने बनवलेत, पण हे कोणाला विचारून बनवलंय, ठराव कोणाचा घेतलाय, असे जे काही प्रकार इथे चालू आहे. फक्त महानगरपालिकेचा पैसा हे लोक काढण्याच्या पाठीमागे आहेत, लोकांच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या पाठीमागे कोणी नाही.
आपण पाहिलं की खऱ्या अर्थानं पनवेलकरांना जो प्रश्न भेडसावतोय की पाण्याचा प्रश्न आहे, मालमत्ता कराचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न, जसं तुम्ही उल्लेख केलात, हे समजा महाविकास आघाडीची जर सत्ता आली तर आपलं काय नेमकं धोरण असेल, आपण लोकांना कशा पद्धतीने दिलासा देणार आहात?
पहिला प्रश्न जनतेचा असा आहे की हा मालमत्ता कर हा आम्ही पहिला आम्ही रद्द करू. लोकांची सोय आहे, लोकांना आज त्याची गरज आहे. लोकांच्याकडे अतोनात पैसा हा महानगरपालिकेने कर लावल्यामुळे घेतला जातो आणि आज लोकांची परिस्थिती तशी नाही आहे. हा आम्ही पहिला प्रश्न घेणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे की आज पाण्यासाठी लोकांना सिडकोनी सु घरं बांधून दिली, महापालिका तयार झाली, पण पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. लोकांना टेंडर करून आता मोठ्या मोठ्या बिल्डिंगी उभ्या राहतात, लोकांना पियाला पाणी नाही. तर हा प्रश्न जर आम्हाला सोडवणं पहिलं गरजेचं आहे. कारण महानगरपालिकेने जर एखादं आपलं स्वतःचं धरण बांधलं तर ते लोकांच्या जनतेसाठी चांगलं होईल. तसं ओव्यामध्ये एक धरण आहे, ते सुद्धा साफसफाई केलं तर खारघर, तलोजा हा दोन भाग नक्कीच त्याच्यामध्ये समाविष्ट होईल. तसं पनवेल ग्रामीण भागामध्ये जो नेरा भाग आहे तिकडे वाजा नेरा, तिथे सुद्धा धरणासाठी पाण्यासाठी सोय आहेत. कुठेतरी कुठे ना कुठेतरी महानगरपालिकेने ही सोय करायला पाहिजे. ते नाही केलं मग आमची जर सत्ता आली आम्ही नक्कीच करणार.
नक्कीच आता पनवेलमध्ये महायुतीला टक्कर देण्यासाठी आपण मोठ्या ताकदीनं महाविकास आघाडी उतरलेली आहे. परंतु आपण सध्या चित्र असं पाहताय की महाविकास आघाडीतला जे शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार घटक असेल किंवा काँग्रेस असेल, परंतु काही ठिकाणी अंतर्गत ज्या काही सध्या उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे, त्याच्यामुळं थोडीशी ताकद कुठेतरी डिवाइड होईल. आता शिवसेनेच्या महिला संघटिका लीनाताई गरड आहेत, त्यांनी कामोठ्यामध्ये तीन प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा इथे उमेदवारी लोक लोकांना संभाव्य देऊन सभा घ्यायला सुरुवात, कॉलनी फोरम म्हणून ते ब्रँड करतायत. हे कुठेतरी महाविकास महाविकास आघाडीला धोक्याचं ठरेल नाही सर?
असं आम्ही करू देणार नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह आहे, त्या मशाल चिन्हावर आमचं जे कोण असेल, आम्ही आमच्याकडे फोरम बिरम काही नाही, फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच असणार आहे. आणि सर्व पक्षामध्ये आमची रसिक आहे असं नाही, जो आम्ही निवडून येणार ज्याचं खरोखर काम आहे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं, जनतेच्या दृष्टिकोनातनं जे कोण काम करणार आहे त्यालाच आम्ही तिकीट देणार.
महाविकास आघाडी आणि शिवसेना अशी ताकद प्रत्यक्षामध्ये दाखवली पाहिजे, परंतु मतदारांसमोर जर अशा पद्धतीने प्रदर्शन केलं तर कुठेतरी विरोधकांनाच मदत होईल असं साधारणतः चित्र निर्माण करण्याचे हे प्रयत्न नाहीत का कोणाचे?
ते तसे असतात, घरामध्ये भांड्याला भांडा वाजतोय, पण आम्ही ते करू देणार नाही. आम्हाला सत्ता नाही, पण जनतेचं काम करण्यासाठी आम्हाला सत्ता हवी आहे. आणि त्याच्यासाठी आम्हाला साहेबांनी सांगितले की आपला नगरसेवक निवडून यायला आला पाहिजे आणि जनतेचं काम हा पहिला झाला पाहिजे. जर आपला नगरसेवक निवडून आला तरच जनतेचं काम होईल. म्हणून आमचं पहिलं ब्रीद वाक्य साहेबांनी दिलंय की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आम्ही समाजकारणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आणि तेच लोकांना आम्ही तिकीट देऊन जनतेच्या कामासाठी आम्ही उपलब्ध करणार. हे साहेबांचं ब्रीद वाक्य आहे.
निवडणुका अगदीच दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये इतके मोठे घटक पक्ष आहेत, तर साधारणतः उमेदवारी देताना फार मोठं आव्हानात्मक आहे किंवा काय तसं काय आखलेलं आहे का?
नाही, आम्ही मी सांगितलं तुम्हाला, जे निवडणुकीसाठी आम्ही प्रत्येक पक्षाला प्रत्येकाचा भाग, जो कोणाची ताकद कुठे किती आहे अशा ठिकाणीच आम्ही प्रत्येक त्या त्या पक्षाला आम्ही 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 त्या उमेदवाराची जागा तिथे आम्ही देऊ. हे आमचं महाविकास आघाडीचं ध्येय आहे.
महाविकास आघाडीचे नेते म्हणून किंवा शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख म्हणून मतदारांना ह्या पनवेल महापालिका निवडणुकीसाठी काय आवाहन कराल?
मी पनवेल महानगरपालिकेच्या मतदार राजाला सांगेन, आता जे दिवस तुम्ही जे बघितले, जो काही तुम्हाला आम्हाला त्रास झालेला आहे आणि आज महानगरपालिका आल्यामुळे आज जनतेमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. टॅक्सचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, शाळेंचाही प्रश्न आहे, बरेचसे असे प्रश्न आहेत. ह्याच्यासाठी आपण जनता ऍडमिशन मिळत नाहीत म्हणून जनता आमच्याकडे येते. आम्ही जनतेतल्या मतदार लोक मतदार जे आहेत अशा लोकांची कामं आम्ही सर्वांचीच कामं करतो. तर त्यांनी मतदार राजांनी ह्या टायमाला आपला विचार करून आपला अमूल्य मत हा महाविकास आघाडीला द्या, कारण महाविकास आघाडी दिल्यामुळे पनवेल महानगरपालिकेवर आमचा नाही, हा जनतेचा झेंडा फडकेल हे आम्ही त्यांना आवाहन करतो.
धन्यवाद. हे होते शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत. खऱ्या अर्थाने पनवेलचा विकास करायचा असेल तर आम्ही मुद्द्यांचं राजकारण करणार आहोत, मुद्द्यांवरती आम्ही लढणार आहोत. पाणी प्रश्न असेल, मालमत्ता कराचा मुद्दा असेल, रस्ते असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, शाळांचा प्रश्न असेल, हे सगळे मुद्दे घेऊन, हे सगळे प्रश्न घेऊन लोकांच्यासाठी, समाजासाठी, नागरिकांसाठी आम्ही लढणार आहोत. आणि नक्कीच पनवेल महापालिकेवरती महाविकास आघाडीचा महापौर बसेल, महाविकास आघाडीची सत्ता नक्की येईल आणि मतदार राजा नक्कीच ही संधी महाविकास आघाडीला देईल असा विश्वास शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत, जे महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.